लोक नाही, श्रोते नाही, कीर्तनकार त्यांचं कीर्तन ऐकण्याकरता वही आणि पेन घेऊन दोन दोन तास आधी येऊन बसायचे. त्यांचं कीर्तन जोपर्यंत होत नव्हतं तोपर्यंत उत्सवच झाला नाही असं वाटायचं. सबंध महाराष्ट्रभर ख्याती होती. फार मोठं ओजस्वी नेतृत्व ते संप्रदायातलं होतं. पण जगन्नाथांना पवारांचा एक काळ असा आला ज्यांनी सगळा महाराष्ट्र हादरवून सोडला. त्या जगन्नाथांना पवारांना शेवटच्या काळात अगदी उतारवयात त्यांच्या त्यांना गळ्याचं एक दुखणं आलं आणि त्यांचा आवाज कायमचा गेला. त्यांचं बोलणंच बंद झालं कायमचं. त्यांचं बोलणं बंद झाल्यानंतर आमचे तीर्थस्वरूप महाराज नरहरी महाराज चौधरी, मी त्यांच्याजवळ आळंदीला राहिलो. महाराजांचे ते खास जवळचे मित्र होते आणि त्यांना भेटण्याकरता म्हणून आम्ही आळंदीला गेलो. आळंदीलाच असताना त्यांच्या आश्रमात गेलो. त्यावेळेला अण्णा हयात होते, पण ते हयात असून सुद्धा एका दिनदर्शिकेतून त्यांचं नाव काढून टाकलं होतं. जिवंत होते, पण जिवंत असताना एका दिनदर्शिकेतून त्यांचं नाव काढून टाकलं होतं. तर ते बोलता येत नव्हतं, त्यांनी ते सगळं एका कागदावर लिहून दिलं. हिमालयाच्या उंचीचा महात्मा, पण ते सगळं अंतःकरणातलं लिहून देत असताना ज्या कागदावर लिहित होते, लिहिता लिहिता सगळा कागद ओला झाला होता रडून. माझा मुद्दा लक्षात राहू द्या. एखादी व्यक्ती जी समाजाला हवी हवीशी वाटते ना, आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो, त्याच्या सत्तेवर प्रेम करतो, त्याच्या संपत्तीवर प्रेम करतो, त्याच्या सौंदर्यावर प्रेम करतो, त्याच्या गुणांवर प्रेम करतो, कलेवर प्रेम करतो. भावा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा. गुणांमुळे एखादी व्यक्ती कुणाला तरी हवी हवीशी वाटते. तसं कालिदासांच्या जवळ गुण होते आणि गुणांमुळे कालिदास हे सगळ्यांना हवे हवेसे वाटायचे. त्यात भोजराजे सुद्धा अपवाद नव्हते. भोजराजांचे फार प्रेम कालिदासांवर होतं. आणि कालिदासांना त्यांनी एका आपल्या हत्तीच्या अंबारीवर बसलेलं पाहिलं आणि भोजराजांना राहवलं नाही, वाटलं आनंद, वाईट वाटलं नाही, पण सहज कोपरखडी मारावी, गंमत करावी म्हणून कालिदासांना भोजराजा म्हटले, कालिदास आज भोजराजाच्या हत्तीवर. फक्त एवढीच बोलले. शहाणी माणसं फार थोडं बोलतात, नाहीतर मग अनंत वाचाळ बरड ती बरड, फार बरड बरड करत नाही मोठी माणसं, मोजकं बोलतात. भोजराजाने कालिदासांना फक्त एवढंच विचारलं, कालिदास आज भोजराजाच्या हत्तीवर असं काय पुण्य केलं की भोजराजाच्या हत्तीवर बसायला मिळालं? त्यावेळेला कालिदासाने दिलेलं उत्तर आहे. कालिदास म्हटले, महाराज उपाहनम मया दत्तम कर्ण जीर्ण विवर्जितम तत्पुण्येन गजारूढो. कालिदासाचं उत्तर आहे. कालिदास म्हणतात उपाहनम, उपाहन म्हणजे पायदान, पायातली चप्पल, त्याला उपाहन म्हणतात. कालिदास म्हणतात उपाहनम मया दत्तम, दत्तम शब्दाचा अर्थ आहे देऊन टाकणे. मी माझ्या पायातली चप्पल दिली. कशी होती ती? कर्ण जीर्ण विवर्जितम, ती जीर्ण होती. आणि कर्ण विवर्जितम, कर्ण विवर्जितम म्हणजे कान फाटलेली, अर्थात अंगठा तुटलेली, फाटलेली, जीर्ण झालेली चप्पल मी एका माणसाला देऊन टाकली. त्याच्या, त्याचा परिणाम असा झाला, तत्पुण्येन गजारूढम, त्या पुण्याईचा परिणाम मला हत्तीवर बसायला मिळालं. म्हणजे मी चप्पल दिली, फाटलेली दिली, तुटलेली दिली, पण तुटलेली चप्पल दिल्याचा परिणाम असा झाला मला हत्तीच्या अंबारीवर बसायला मिळालं. माझा मुद्दा तेवढा लक्षात राहू द्या. दिल्याशिवाय प्राप्त होत, दिधल्याविना प्राप्त, दिल्याशिवाय प्राप्त होत नाही. काहीतरी द्यावंच लागतं आणि घेतल्याशिवाय लोक कामच करत नाही हो. कुठली व्यक्ती जी काम करते ना ती प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपी प्रवर्तते. किती मंद बुद्धीचा माणूस असू द्या, तो फायद्याशिवाय कुठलंच काम करत नाही. आमचे श्रीगुरु महाराज म्हणायचे, ज्याला शंभर रुपयाचे सुटे व्यवस्थित मोजता येत नाही ना, शंभर रुपये शंभर रुपयाचे सुटे करून दिले आणि त्याला सांगितलं मोजून दाखव, ज्याला शंभर रुपयाचे सुटे व्यवस्थित मोजता येत नाही इतक्या मंद बुद्धीचा माणूस, आणि त्याला जर विचारलं कोणी, अरे शेतात चालतो का कामाला, तो काय विचारतो, काय विचारतो तो? बोला, काय रोज देशील? कोण कोण विचारतो? ज्याला शंभराचे सुटे व्यवस्थित मोजता येत नाही इतका मंद, पण तो सुद्धा प्रयोजन अनुद्दिश्य न मंदोपी प्रवर्तते. मंद माणूस जरी असला तरी तो फायद्याशिवाय कुठलंच कार्य करत नाही. ही वाढवी ब्रह्मदेवाला म्हणते, तुम्ही मला भगवान परमात्म्याची निद्रा भंग करायला सांगताय, पण बदल्यात मला देणार काय? त्यांनी लालूच दाखवली तिला. तिला सांगितलं, बघ तुला आम्ही यज्ञातला भाग देऊ. आणि आपण काल त्याचं चिंतन केलंय, त्या वाढवीला भाग दिला यज्ञातला. कोणता? यज्ञकुंडामध्ये हवीर द्रव्य जे कुंडाच्या बाहेर पडेल त्याच्यावर अधिकार असणार आहे वाढवीचा. अजून एक वाक्य म्हटलं होतं, यज्ञामध्ये शिल्लक राहिलेले जे धन असतं, यज्ञातल्या शिल्लक राहिलेल्या द्रव्यावर अधिकार कोणाचा? भगवान शिवशंकराचा. रुद्रमंडल त्याच्याकरता जे स्थापन केलं जातं, यज्ञातला जेवढा काही पैसा शिल्लक राहिला किंवा जे शिल्लक राहिलं ते सगळं भगवान शंकराचं असतं. आणि वाढवी करता त्यांनी यज्ञाच्या बाहेर पडलेलं हवीर द्रव्य वाढवीला दिलं. तिने ती भगवान परमात्म्याचं जे शारंग नावाचं धनुष्य आहे ते शारंग धनुष्य ती कुरतडत असताना प्रत्यंचा कुरतडली. त्या प्रत्यंचेचा परिणाम असा झाला, भगवंताचं मस्तक धडावेगळं झालं. जगदंबेची यांनी उपासना केली, जगदंबा प्रसन्न झाली. जगदंबेने सांगितलं की हे सगळं जे घडलं ते लक्ष्मी मातेच्या शापामुळे घडलं आणि जे होतं ते चांगल्या करताच होतं, याचा सुद्धा आपण काल विचार केलाय. आणि म्हणून हयग्रीव नावाच्या दैत्याला मारण्याकरता हे सगळं विधीने लिहून ठेवलेलं होतं, त्याचप्रमाणे हे सगळं घडतंय. हयग्रीव नावाच्या दैत्याला मारण्याकरता भगवान परमात्माला हा हयग्रीव अवतार धारण करावा लागला. आणि सुत महोदय शौनकादिक ऋषींना सांगताय, अशा प्रकारे भगवान परमात्म्याने या हयग्रीव नावाच्या दैत्याचा उद्धार केला.
पण भगवान परमात्मा ब्रह्मदेवाला सांगतायत, ब्रह्मा हे सगळं जे मी करू शकलो ते फक्त जगदंबेच्या कृपेमुळे, त्या आदिशक्तीच्या कृपेमुळे मला हे जे वेगवेगळे अवतार धारण करावे लागतायत आणि प्रत्येक अवतारामध्ये मला जे कार्य माझ्याकडून घडतंय, जे लीला घडत आहेत, त्याच्या पाठीमागे शक्तीचाच हात आहे. व्यवहारामध्ये लोक म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे, हा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे तसंच आहे, शक्तीचाच हात आहे. शक्तीशिवाय भगवान परमात्मा सुद्धा अपूर्णच आहे. तर भगवान परमात्मा म्हणतात शक्तीच्याच माध्यमातून, या जगदंबेच्या, या जगत जननीच्याच माध्यमातून, तिच्याच कृपेने मला हे सगळे अवतार कार्य करावे लागताय आणि माझ्या सगळ्या लीला संपन्न होत आहे. ब्रह्मदेवाने अजून एक प्रश्न केला, तोच प्रश्न व्यासांनी केला नारदांना, जो ब्रह्मदेवाने भगवान विष्णूला केला, आणि तोच प्रश्न सूत महोदयांना शौनकादिक ऋषीमुनींनी केला. भगवान विष्णूला ब्रह्मदेव म्हटले, तुम्ही म्हणाले की मला हयग्रीव अवतार धारण करावा लागला आणि जगदंबेच्या कृपेने माझा तो हयग्रीव अवतार सफल झाला. तुम्ही मधु आणि कैटभ नावाच्या दोन दैत्यांचं सुद्धा सांगितलं होतं की मधु आणि कैटभ नावाच्या दोन राक्षसांसोबत सुद्धा मला युद्ध करावं लागलं. महाराज, मधु आणि कैटभ कोण आहे तो? का तुम्हाला त्यांच्यासोबत युद्ध करावं लागलं आणि कसं जगदंबेने त्याच्या जाचापासून तुम्हाला सोडवलं? ब्रह्मदेवाने विनवलं. इकडे सूत महोदयांनाही शौनकांनी विचारलं की त्या मधु कैटभाची सुद्धा कथा मला श्रवण करण्याची इच्छा आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये या मधु कैटभाचा उल्लेख आहे. मला वाटतं अगदी सुरुवाती सुरुवातीलाच आहे काहीतरी. जगदंबा माता की जय.